नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर प्रभाकर गणपतराव जाधव, राज्यशास्त्र विभाग प्रमुख, लाल बहादूर शास्त्री महाविद्यालय, धर्माबाद. मी आज आपल्याशी एका नव्या विषयावर सुसंवाद साधणार आहे. तो विषय म्हणजे स्पर्धा. हा शब्द ऐकल्यानंतर सर्वांनाच असं वाटतं की आजचे युग हे स्पर्धेचे युग आहे. खरं आहे, सध्याचे युग स्पर्धेचे युग आहे असं प्रत्येकांच्या तोंडून बोललं जातं. पण मला असं वाटतं की स्पर्धा ही केवळ आजच आहे का? काल नव्हती किंवा उद्या असणार नाही का? त्याबाबत मला आजचं युग स्पर्धेचं आहे असं म्हणणं पटत नाही. म्हणून स्पर्धा हा आजच्या युगाचा आणि मानवाचा विचार नाही, तर तो निसर्गाचा एक नित्यनियम आहे. अगदी पृथ्वीच्या अस्तित्वापासून स्वतःचे अस्तित्व राखण्यासाठी या स्पर्धेत अवघी सजीव सृष्टी ही सातत्याने धडपडताना दिसते आहे. जे या स्पर्धेमध्ये धडपडत असताना यशस्वी झाले ते कायमस्वरूपी टिकले आणि जे यशस्वी होऊ शकले नाही ते मागे पडले, ते पाठीमागे राहिले. अगदी डायनासोरसारखा अजस्त्र मोठा प्राणीसुद्धा या स्पर्धेमध्ये त्याला आपले अस्तित्व टिकवता आले नाही. पण अगदी डासासारखे अनेक छोटे छोटे जीवजंतूसुद्धा या स्पर्धेमध्ये आज तागायत आपले अस्तित्व ठेवून कायम आहे, कारण ते या स्पर्धेमध्ये यशस्वी झाले आहेत. अगदी निसर्गाचं सौंदर्य वाढवणारे जे काही वृक्ष आहेत, एकाच ठिकाणी उभे राहून वाढणारी झाडेसुद्धा एकमेकापेक्षा अधिक सूर्यप्रकाश मिळावा आणि एकमेकापेक्षा आपली वाढी उंच वाढावी असे स्पर्धा करतात. मग अशा सर्वव्यापी स्पर्धेतून मानव नावाचा प्राणी कसं काय सुटणार आहे? म्हणून मला असं म्हणायचं आहे की स्पर्धा ही आजच्या युगाची नाही, तर ते एक वैश्विक चैतन्याचं प्रतीक आहे. आपण अलीकडे पाहतोत की प्रत्येक गोष्टीमध्ये गुणवत्ता हवी आहे. त्यासाठी परीक्षेमध्ये गुणवत्ता मिळवण्यासाठी धडपडणारे विद्यार्थी, लाखो विद्यार्थी आजही परिश्रम करताना दिसत आहेत. एखाद्या आंतरराष्ट्रीय खेळामध्ये आपली गुणवत्ता वाढावी म्हणून अनेक खेळाडू धडपडताना दिसत आहेत. जागतिक बाजारपेठ असेल किंवा राष्ट्रीय स्थानिक बाजारपेठ असेल, या या सर्व बाजारपेठामध्ये धडपडणारे व्यापारी दिसत आहेत, कारण त्यांना आपली गुणवत्ता वाढून स्पर्धेमध्ये आपल्याला सहभागी व्हायचं आहे.
प्रत्येकानं असं वाटतं की आपल्या क्षेत्रामध्ये आपण अधिक गुणवत्ताधारक असले पाहिजे, त्यासाठी ते प्र प्रयत्नशील असतात. मग हे एवढं असताना सामान्य माणसाकडे स्पर्धा नाही का? तर मला असं म्हणायचं आहे की अगदी आपण प्रवास करत असताना बस असो अथवा रेल्वे असो, खिडकीची सीट मला मिळाली पाहिजे म्हणून सुद्धा प्रत्येकजण धडपडत असतो. मग ती सुद्धा एक सामान्य माणसातली एक प्रकारची स्पर्धाच आहे. कारण स्पर्धा ही सामान्य माणसापासून ती सुरू होत आहे आणि ती प्रत्येक क्षेत्रामध्ये ती स्पर्धा स्पर्धा असते. कारण या स्पर्धेतून जो पुढे जातो त्याचं जीवन यशस्वी होतं, त्याचं जीवन गतिमान होतं. आणि म्हणून स्पर्धेत टिकून राहण्यासाठी, स्पर्धेच्या प्रवाहासोबत पुढे वाटचाल करण्यासाठी त्यामध्ये एक गतिमानता हवी आहे. आणि ही गतिमानता निर्माण करण्यासाठी मग क्रीडा असेल, राजकारण असेल, अर्थकारण असेल, व्यापार असेल, शिक्षण असेल, नोकरी असेल, अशा सर्वच क्षेत्रामध्ये आता वेगवेगळ्या प्रकारची स्पर्धा ही अधिक गतिमान होताना दिसते आहे. म्हणून स्पर्धा कशासाठी? तर प्रत्येकाच्या व्यक्तिमत्वाला एक वेगळं वळण देण्यासाठी. स्पर्धा ही प्रत्येकाला आपल्या आयुष्याची चालना देणारं एक प्रतीक आहे. स्पर्धा आपल्याला गतिमान बनवतं, स्पर्धा आपल्याला चुरस निर्माण करतं, स्पर्धा आपल्याकडं आपल्याला प्रगतीकडे घेऊन जात आहे. म्हणून या सर्व गुणवत्ताच्या माध्यमातून आपण इतरांपेक्षा काहीतरी वेगळं केलं पाहिजे, आपल्याला वेगळं काहीतरी करता आलं पाहिजे किंवा वेगळं करून दाखवायची धमक आपल्यामध्ये असली पाहिजे. यासाठी स्पर्धेची गरज आहे. मग आम्हाला समजलं पाहिजे की ही स्पर्धा कशासाठी करायची आहे, कोणासाठी करायची आहे, कोणासोबत करायची आहे. आणि हे जेव्हा आमच्या लक्षात येतं त्यावेळी मात्र एक गोष्ट विचारात घेतली पाहिजे, ती म्हणजे की आम्हाला ज्या स्पर्धेमध्ये उतरायचं आहे, ज्या स्पर्धेचे लाभधारक व्हायचं आहे, ज्या स्पर्धेत टिकायचं आहे, त्या स्पर्धेतील माझ्यात असलेली बलस्थाने काय आहेत आणि माझ्यात असलेल्या कमतरता काय आहेत, हे जर आम्हाला सहज लक्षात आलं तर आम्ही कोणतीही स्पर्धा सहज जिंकू शकतो आणि येणाऱ्या सर्व आव्हानावर मात करू शकतो. म्हणून मित्रांनो, स्पर्धा ही आजच्या स्प आजच्या युगाचं ब्रीद असलं तर ते एक निसर्गाचा नित्यनियम आहे. आणि म्हणून मला असं म्हणायचं आहे की स्पर्धा एक वैश्विक चैतन्य आहे आणि आपण या वैश्विक चैतन्याचा भाग असल्यामुळे ती माणसाशी आणि माणसाच्या प्रवृत्तीशी खूप जवळून जाणारी आहे. म्हणून या स्पर्धेमध्ये टिकायचं असेल तर आपल्यात असलेली गुणवत्ता आणि आपल्यात असलेली बलस्थाने, आपल्यात असलेल्या कमतरता याचा शोध घेऊन आपण या स्पर्धेचे एक लाभार्थी असले पाहिजे असं मला वाटतं. म्हणून.